हॅलो नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग सर्वांना. तर तुम्ही म्हणाल गुड इव्हनिंग का आहे, तर माझा हा ब्लॉग आहे, तुम्ही संध्याकाळी आता चालू करत आहे, सुरुवात करत आहे माझ्या ब्लॉगला. तर नक्की माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, आवडलं तर नक्की लाईक शेअर सर्वांनी करा आणि पूर्ण माझा व्हिडिओ बघा. <laughs> आणि आता मी इकडे जरा सलाड वगैरे कट करत आहे आणि आई वगैरे आली आहे माझी जरा आत्ताच संध्याकाळी, आणि ते दादा वगैरे आलेत जरा ईस्टवरून, तर मग थांबणार नाही येते काय, लगेच जाणार आहेत उद्या. तर हे बघा जरा मी असं जेवण वगैरे केलं होतं, कोथाची आमटी केली होती मस्तपैकी, असं कळण केलं हे बघ कोथाचं. त्यानंतर आईने गावावरून टाकळा आणला होता ना, मग त्याची भाजी केली होती. आमच्याकडे खूप फेमस असते, जर कोकणकरांनी ब्लॉग बघितला तर नक्की म्हणतील वा छान टाकळ्याची भाजी. आणि पापड सलाड. त्यानंतर वहिनी इकडे जेवायला बसली आहे, दादा पण तिकडे बसला आहे जेवायला. तेव्हा दादा म्हणतो या सर्वांनी जेवायला, <laughs> दादा म्हणतो या सर्वांनी जेवायला. तर मस्त राईस आमटी आणि असं साधंच जेवण बनवलं होतं, काही जास्त वेळ पण नव्हता ना बनवायला, त्याच्यामुळे म्हटलं तर काय बनवूया, तर चला म्हटलं मस्तपैकी कोथाचं कळण वगैरे बनवूया. तर अशा प्रकारे जेवायला वगैरे बसलो होतो इकडे हे बघा, आणि खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या. त्यानंतर खूप छान वाटलं, दादा जेवायला या म्हणतोय ते बघा तुम्हाला. आणि वहिनी इकडे जेवायला बसली आहे, कारण तिची पण कंबर पाय सगळं दुखत होते म्हणून ती वरती बसली आहे जेवायला. आणि चेतन पण आलेलं होतं कामावरून, आणि आम्ही आत्ता सगळं आता जेवायला वगैरे बसलो आहे. बराचसा उशीर निघून गेला, बोलण्यात वगैरे काही समजलं नाही. आई इकडे बसली आहे, आईची पण तब्येत जरा बरी नव्हती हे बघा. आणि चेतन मला आता इकडे असं विचारतोय.
काय बोलते?
चला आता आम्ही जेवायला बसतोय, तुम्ही पण सर्वांनी जेवायला या.
कसं वाटलं?
<laughs> हो.
साधं सिंपल जेवण आहे, तुम्ही पण सांगा का.
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे सर्वांनी. शुभ सकाळ. हे बघा मस्तपैकी इकडे छान. चला आता सुरुवात झाली आहे रोजची. चेतन पण कामाला गेला आहे, गावावर जाऊन आलो. बघा आवाज वगैरे पूर्ण बसला आहे, घसा वगैरे, आणि थोडी तब्येत पण बरी नव्हती. आता जरा थोडं बरं वाटतंय मला. सर्वांनी माझे नक्की व्हिडिओ बघा गावचे, लाईक करा, कमेंट करा, आवडले तर नक्की शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका मंडळी. सकाळची सगळी कामं झालेत. हे जरा सुरणाची भाजी केली होती मी, पण आता संपली. आणि आई आणि वहिनी पण आलेत ना काल संध्याकाळी, तर मग काय म्हणतात ते जाणार आहेत ते आज संध्याकाळी, कारण थांबणार नाहीत लगेच, कारण की आमच्या इथे पण हे आहे आता म्हाळवस चालू आहे ना, मग त्यासाठी जरा आले होते ते इकडे, काही घ्यायचं वगैरे वस्तू सामान पण होते आणि थोडी कामं पण होती पर्सनल, ती सगळी करायची होती म्हणून आले आहेत. मग संध्याकाळी लगेच जाणार. काल आले होते रात्री इकडे. दादा वगैरे कामाला गेला, चेतनसुद्धा कामाला गेला. चेतनला डब्यामध्ये सुरणाची भाजी दिली आहे आणि चपाती केली होती. आता आमचा पण नाश्ता झाला, आम्ही पण सगळं खाऊन वगैरे झालं आमचं. आणि आता बनवणार आहे अळू, आम्ही गावावरून आणलं होतं ना ते अळू बनवणार आहे. मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे रेसिपी. तुम्ही सगळ्यांनी आहे ना <laughs> आवडली का नाही आमच्या गावची रेसिपी, ती तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अळूमध्ये घालण्यासाठी हे बघा शेंगदाणे जरा वेळ घातले आहेत, हे बघा थोडंसं कोमट पाणी केलं आहे, जरा भिजत घातले त्याच्यामध्ये. अचानक प्लॅन झाला आहे करायचा, तर म्हणून आम्ही आता करतोय. कारण कसं की काल हे पण घालायला पाहिजे होते त्याच्यामध्ये, वाल असतात नाही का, ते पण खूप चांगले लागतात त्याच्यामध्ये घातले तर. आणि हे बघा हे दोघं इकडे बसले आहेत असे, जरा वर बोलते, वहिनी जरा झोपली आहे इकडे, आई फोनवर बोलते इकडे, आणि अनामिका इकडे बसली आहे. हे बघा अनामिका सगळं खाऊन बिऊन बसली आहे. हे बघा अनामिका झोपते आहे आणि अनामिकाने खाल्लेत बघा सगळे मनुका, ते सगळं खाऊन झाले तिचं. त्यानंतर हे बघा हे आहे अंजीर, हे बघा अंजीर, त्यानंतर मनुका आली बघा, आली बघा लगेच. तिच्या वस्तूंना हात लावला ना की लगेच येते बघा धावत. काजू बदाम सगळं खाऊन झाले अर्ध अर्ध, आणि आता परत खाईल ते बघा. हात लावला ना म्हणून आली ती बघा लगेच. असं आहे सगळं. आणि आज जरा मस्त ऊन वगैरे पडलं हे बघा छानपैकी. खूप दिवसानंतर ऊन दिसतंय आम्हाला, जवळजवळ गेले 1-2 वाटतं महिन्यापासून म्हणा चालेल, काय हरकत नाही म्हणायला. ते बघा ते पण ठेवतायत बघा पान बाहेर. आता म्हाळवस चालू आहे ना सगळीकडे, तर सर्वजण ते बघा असं बाहेर ठेवतायत पान प्रत्येकजण. ते बघा दिसतंय का तुम्हाला? ते बघा ठेवतायत दादा तिकडे बाहेर पान ठेवतात, आमच्या खाली राहतात ते बघा ठेवत आहेत. हे बघा सगळं पसारा पसारा घरामध्ये. संध्याकाळी मी काढेन आता हे सगळं बॅगा वगैरे, आता हे जाणार आहेत संध्याकाळी. खूप दिवसानंतर ब्लॉग आज स्टार्ट केला आहे विरारचा आपल्या. हे बघा माझी झाडं बघा कशी दिसत आहेत, झालेत का टवटवीत? पाऊस होता ना कंटिन्यू, त्यामुळे आहे थोडीफार ओके हो ना, दिसते की नाही तुम्हाला? ओके वाटतायत थोडीफार. आणि आता मी पण जरा आवरून घेते लवकर लवकर सगळं सगळं, आणि जरा जेवण वगैरे करते, कारण की आत्ताच ब्लॉग वगैरे मोठा एडिट केला आहे मी. त्यानंतर तुम्ही गणपतीचे, गौरीचे, त्यानंतर परत गौरी आवाहन, विसर्जन वगैरे सगळे ब्लॉग मी शेअर करणार आहे आणि केले आहेत ऑलरेडी 2-3, तर तुम्ही नक्की जाऊन तिकडे बघा. खूप मजा आली गावी भरपूर. असं वाटतं अजून जरा 2-3 दिवस सुट्टी पाहिजे होती, पण सुट्टी पण नव्हती, आम्ही 2 दिवसासाठीच गेलो होतो ना. असो काही असो, पण 2 दिवस गेलो खरे, पण खूप छान वाटलं गावी जाऊन. <laughs> आणि आता आम्ही अळू बनवणार आहोत आज. तर इकडे बघा अळू सोलते इकडे वहिनी आणि त्या आई बसली आहे, तर अळू सोलायचं काम चालू आहे. हे बघा त्यांचं दोघींचं बघा कसे सोलतायत. खाज असते ना खूप, ती अशी काढायची असते. हे बघा कशी काढतायत बघा, हे असं काढून घ्यायची दोर सगळे, ही खूप खाज असते त्याला, पानांची पण अशी काढून घ्यायची आणि हे देठ असतं त्याची. खायला एवढं सुंदर लागतं ना काय विचारू नका, पण ही फक्त थोडी खाज असते ती काढायची असते. आणि असं थोडे दिवस आणून ठेवायची असतात नाही, म्हणजे 2-3 दिवस आधी, म्हणजे थोडी खाज कमी होते हो की नाही, नाहीतर मग जास्त खाज लागते. तुम्ही लगेच जर काढलात आणि लगेच जर केला तर भरपूर खाज असते. मग आता मी गावावरून आणून झालेत वाटतं ना, 4-5 दिवस होऊन गेले जास्तच. तर आता हे बघा तरी पण अशी पानं अजून राहिली आहेत, ते बघा तशी तशी त्या प्रकारची बघा.
बावटलं की बरं.
थोडीशी कोमेजल्यासारखी झालीत पानं, पण काय नाही, ती पाण्यात आपण टाकली की होतील व्यवस्थित चांगली. सोलून घ्यायची असतात अशा प्रकारे बघा सोलतायत बघा, अशी सोलायची. वहिनी खाज लागते नाही?
आता नाही नंतर.
नाही बोलते वहिनी. <laughs> आणि इकडे बघा कसं चिरावं लागतं, हे बघा आई कशी चिरते बघा, हे बघा बारीक बारीक चिरावं लागतं, अजून एवढं चिरायचं बाकी आहे. आणि तेवढा ते बघा निघाले बघा किती, ते बघा त्याच्यामध्ये, हे बघा अशा प्रकारे बारीक चिरावं लागतं. आणि मस्तपैकी अजून बनवणार आहे आज आम्ही. आणि आणि अनामिका बघा माझ्या इकडे खांद्यावर बसली आहे. इकडे हे बघा, तिकडे पण दिसतोय आम्ही दोघं, होय की नाही? कुठे दिसतेस तू अनामिका? कुठे दिसतेस? कुठे दिसतेस ग? अनामिका कशी बसली आहे बघा इकडे. आणि मान हलवते, मान हलवते, हो ना, मान हलवते. कुठे दिसतेस तू? तिला समोर पण कॅमेरा दिसतोय आणि मागच्या पण बॅक साईडला आहे ना मिरर, तिकडे पण बघते तिथे बघा. ती म्हणजे दोन दोन अनामिका कुठून आल्या आहेत आणि मी तिसरी, हो ना? आणि मी तिसरी, हो की नाही?
लाईट गेली की बटन चालू आहे. लाईट गेली Mamta, वाटप करून ठेवायला होता ना त्याचा.
येईल. आणि फायनली आता इकडे बघा मी वाटप सुद्धा करून घेतलंय आणि इथे सगळं हे पण लावून घेतलंय. हे बघा कुकरला मस्तपैकी अळू लावलंय, शिट्ट्या वगैरे करून घेतल्यात मस्तपैकी 7-8 छानपैकी, गरगरीत एकदम शिजलं पाहिजे ना त्यासाठी. आणि इथे असं हे बघा जरा आता हे फोडणी द्यायची आहे मला, त्याची तयारी करून घेतली आहे. इथे मस्तपैकी वाटप वाटून घेतले बघा, सगळं त्याच्यात घातले, ॲड केलेलं आहे. हे जर आम्ही कच्चं लावतो, नंतर आता फोडणी त्याच्यामध्ये देणार आहे मी इकडे, तेव्हा बघा तुम्हाला दाखवणार आहे मी नक्कीच मस्तपैकी. पण बघा आवाज येतोय ना अजून कुकरचा, हे बघा येतोय का शिट्टीचा आवाज येतोय असा सू करून, म्हणून जरा थांबले आहे मी. हे बघा तर आई जरा वर करून बघते, हे बघा का माहिती झालं नाही अजून, झालं नाही अजून, जरा राहू देत 5 मिनिटं आणि त्यानंतर मग हे करणार आहे. आणि ही मस्तपैकी कालची बघा थोडीशी आमटी उरली आहे ना, हे बघा कुळथाची, तिला पण जरा आताच कड काढली, गरम केलं होतं. हे बघा मस्त, हे बघा थोडीशी उरली आहे, भारी झाली होती कालची आमटी, काही पण म्हणा मस्त. तर जेवायचं अजून जरा बाकी आहे. हे झालं ना माझं कामं, होईल जेवण. आणि तिकडे जरा ते बघा काल घासली होती बरणी जरा मिठाची, तिकडे ठेवली आहे मी जरा हे करण्यासाठी, सुकण्यासाठी. आणि हे जरा लसूण वगैरे सोलून ठेवले होते, हे बघा अशा लागतील ना आता फोडणीला त्यासाठी, म्हणून मीठ जरा ह्याच्यामध्ये ठेवलंय, हे बघा अशा प्रकारे. तर आता जरा घेते जरा सगळं आवरून. आई भूक लागली हो ना, कारण जरा उशीर झाला ना. ही सकाळची भाजी बघा केली होती, ती वाली भाजी आहे ही. आणि भाजी खूप मस्त. आई कशी झाली होती भाजी सांग जरा ही.
छान झाली होती मस्त, छान.
हां हो ना, खूप मस्त आली होती, वाटप वगैरे घातलं होतं ना त्याच्यामुळे. आणि ते सुरण शिजला मस्त, पहिली गोष्ट म्हणजे हो ना, शिजला मस्त.
सुरण चांगला होता, शिजला चांगला, त्याच्यामुळे
वहिनीचा डबा राहिला द्यायचा, तो आज वहिनीला द्यायला पाहिजे.
सुरण शिजल्यामुळे छान चव आली आणखी.
शिजल्यामुळे चांगली चव आली, तेच तर.
गडगडीत असतं तसं हे झालं नसतं.
नाही धडधडीत नव्हता, चांगलाच होता तो, माहितीये का, त्याच्यामुळे.
छानच होता सुरण, छानच होता.
अनामिका काय करतेस ग? ए अनामिका बसली इकडे, काठी ठेवली वहिनीने. वहिनीला सकाळी तिने चावली होती 2-3दा, माहितीये का? का ग चावली होतीस तू? चावली का होतीस तू शोनू? का चावलीस? पक्षी ओरडतायत बाहेर. आज जरा ऊन पडलंय मस्त, जरा पाऊस नाहीये. आणि फायनली माझं अळू झालेलं आहे रेडी. हे बघा मस्त, वाव, एक नंबर बनले अळू, एक नंबर, काय विचारूच नका, भारी. हे बघा कसं झालंय नक्की सांगा, बरोबर बनवलंय काय, सगळं घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि जरा बघते, जरा टेस्ट करून बरोबर झालंय का, मीठ वगैरे व्यवस्थित पडलंय का जरा बघते, हो की नाही.
त्याच्यात बरोबर आहे, मी इथून
जरा कड होत आहेत. चालेल चालेल. तुला काय वाटतंय, बरोबर झालंय का?
होय हो,
कसे कड येत आहेत बघ मस्त ना.
एवढीच सावकाश शिजू दे ती.
आपल्याला घे काढून जरासं.
थोडंसं घेणार, मग संध्याकाळीला ठेवून देते, असं करेन. आणि आम्ही फायनल जेवायला बसलो आहोत. इकडे बघा मस्तपैकी अळू पण झालंय आमचं. थोडंसंच घेतलंय आत्ता, कारण की बाकीचं सगळं होतंच ना, आमटी वगैरे भाजी तर जास्त काही घेतलं नाही, कारण वाजले होते घड्यात 2:45, 3 वाजले त्यात जेवायला, आम्हाला थोडा उशीर झाला. आणि बघा किती छान वाटते ना, मस्त झाले. वहिनी तर म्हणते पहिला घास घेतल्यानंतर खूप छान झाले अळू, वहिनी म्हणत होती.
खाव दादा खाव.
<laughs> मी याच्या आधी पण केलं होतं अळू 2-3दा, ते पण खूप सुंदर झालं होतं आणि आत्ताचं पण झालेलं आहे. अनामिका मस्त खाऊन पिऊन वरती बसली आहे विंडोच्या तिकडे. संध्याकाळ झाली आहे आणि दादा पण आला होता कामावरून आज जरा लवकर, आणि चेतनसुद्धा आलेला आहे. हे बघा, चेतनला आज जरा सांगितलं होतं वहिनीने आईंनी जरा भाज्या वगैरे घेऊन येताना म्हणून, कारण ते जरा लागणार होते. आता आमच्याकडे ते अष्टमी आहे ना, अष्टमी नवमी आता, त्यामुळे आम्ही भाज्या सांगितल्या होत्या आणायला, कारण की आणून ठेवल्या, कारण की पावसामुळे नंतर मिळालं नाही, बाहेर जाता नाही आलं वगैरे, असं सगळा प्रॉब्लेम होतो. म्हणून आता 2 दिवसातच आमच्या इकडे कार्यक्रम आहे, म्हणून मग चैतन्य वगैरे सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आला होता. मग त्यानंतर त्यांनी पण थोड्याशा घेऊन गेलेल्या आहेत आणि आम्हाला पण ठेवल्या आहेत मी थोड्याशा, असं केलं आहे. हे बघा, तर लागतात ना आता 7-5 प्रकारच्या भाज्या वगैरे लागणार, बरंच सगळं काही करावं लागेल. तर आणलं होतं आणि अनामिकाच्याकडे मस्ती चालली. बघा कशी अनामिका बसली आहे. अनामिकाला वरती ठेवलंय कारण चावते माहिती आहे का सर्वांना, कोण आलं ना का चावते. <laughs> अनामिका काही कोणाला घेत नाही घरात, माहिती आहे का, चावाचावी करते जास्त. हे बघा, तर मग आईला म्हटलं मला थोड्याशा ठेवू त्यातल्या आणि तुम्हाला घेऊन जा ज्या काही लागतील त्या. आणि मस्तपैकी इकडे बघा शेवपुरी आणली होती चैतन्य येताना खाण्यासाठी, पण दादाचा होता उपवास, त्यामुळे त्याने काही खाल्ली नाही. मी चैतन्य आणि वहिनीनेच खाल्ली. तर मंडळी आता आई वगैरे गेले 6 वाजता वगैरे, आणि त्यानंतर आता हे बघा माझी सगळी कामं वगैरे चालू होती. त्यानंतर चेतन वगैरे सुद्धा आलेला आहे कामावरून. सगळी झाली कामं आवरली, पाणी वगैरे पण जस्ट येऊन गेलं. आता सगळं आवराआवर चालू आहे जरा घराची. गेले ना ते होते जरा, काल संध्याकाळी आले होते आणि आता संध्याकाळी गेले. आज एक दिवसच होते, पण सगळी धावपळ झाली, धावाधाव झाली. आणि बघा खूप रडले मी, मला खूप वाईट वाटलं माहिती आहे का. काय करणार, एक दिवसासाठी आले होते खरं, पण जरा बरं वाटलं होतं मला सुद्धा. आणि आता जरा पाणी वगैरे येऊन गेलंय जस्ट. चेतन जरा काहीतरी तिकडे करतोय वाटतं त्याचं काम मोबाईलवरती. आणि आता मी जेवायला बसतोय लवकर. आज दुपारी पण मला लाईव्ह वगैरे काही घेता नाही आली मंडळी, कारण की आई होती, वहिनी होती आणि माझी कामं पण बरीच सारी होती. त्यानंतर मग उशीरच नाही मला, म्हणजे म्हणतात ना वेळच नाही मिळाला लाईव्ह घ्यायला, खूप लेट झालं असं झालं. आणि आता चेतनला सांगते तर घेऊया आपण, तेव्हा चेतन तिकडे आहे आतमध्ये. हो लाईव्ह पण घ्यायचं आहे. जस्ट आताच कपड्यांची घडी वगैरे केली, सगळे कपडे वगैरे धुतले होते ना, आणि बाकीचे होते ते सर्व हे केलेले आहेत.
हम्म. आणि आई खूप एकदम रडत होती माहिती आहे का.
<laughs> काय?
तिला खूप असं वाईट वाटलं. म्हणून म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, आता काय करणार, त्यांना पण जायचं होतं. आणि कसं की ते सगळं आहे ना आता कार्य वगैरे, आता दिवस चालू झाले म्हणून जावं लागलं आईला, काय करणार, बरी नव्हती तरी पण तिने केली.
आता माळवस वगैरे चालू आहे ना, त्याच्यामुळे. हो आईची पण तब्येत बरी नाही, कंबर वगैरे खूप दुखते, मग दवाखान्यात वगैरे पण गेली होती त्या दिवशी, असं झालं सर्व.
हम्म. आता आमचं पण करायचं आहे मम्मी पप्पांचं नाही आता सोमवारी.
आमचं नवमीला आहे, मंडेला.
हा, तयारी करायची आहे हो.
हां तेच, मग त्याची पण आम्हाला जरा तयारी वगैरे करायची आहे सगळं. त्यानंतर अनामिका पण त्रास देत होती मध्ये मध्ये, आणि चेतनला सांगते चल आता जरा घरात बघा पाणी वगैरे आता येऊन गेलं तर आवरतो, कारण चेतनला सांगते मी दुपारी सुद्धा लाईव्ह घेतलेली नाही आहे, तर जर आता तरी घेऊया.
हम्म. हो, आता लाईव्ह घेतो आम्ही हो.
हो तेच ना. आमचं काय झालं माहिती आहे का, आम्ही गावी जाऊन आलो ना त्यानंतर आम्हाला वेळच मिळत नाही लाईव्ह घ्यायला, असं झालंय आम्हाला, हो की नाही.
हो, खूप वेळ
म्हणजे काय ना काहीतरी कामं, कुठेतरी जाणं किंवा घरची कोणतरी येतं, असं सर्व झालेलं आहे.
किंवा कोणतरी येतं तसं पाहुणे.
त्याच्यामुळे प्लीज कोणीच रागू नका, आम्हाला जरी लाईव्ह घेता नाही आलं तरी सुद्धा आम्ही कंटिन्यू लाईव्ह करणारच आहोत.
हो.
जरा हे माळवसाचे दिवस जाऊ द्या.
हो.
तरी आम्हाला बोलवत होते पनवेलला चला म्हणून, वहिनी पण जबरदस्ती करून म्हणत होती तुम्ही शनिवारी चला आणि या संडेला संध्याकाळी वगैरे असं म्हणत होती आई वगैरे. पण म्हटलं नको, कारण नाही जमणार, परत अनामिका, परत मग पाऊस, मग सगळं आवरायचं, मग सोमवारी आमच्याकडे पण आहे, म्हटलं त्यामुळे काही जमणार नाही आपल्याला यायला.
येस.
तर म्हटलं की बघू नंतर वगैरे आम्ही येऊ कधीतरी, तुम्ही व्हा पुढे असं म्हटलं.
हो.
मग तर आम्ही चला आता जेवण करून घेतो मस्तपैकी. आज काय बनवलं चेतन सांग मी?
अळूचे फदफदे बनवले.
खूप भारी झाले माहितीये का. दुपारी पण आम्ही थोडंसं खाल्लं, पण तुमच्यासाठी वगैरे ठेवलं, कारण म्हटलं तुम्ही नाही मग असं खाणार ना आम्ही पण जास्त.
हम्म. हम्म.
<laughs> कालची कोळथाची आमटी होती ना, खूप छान झाली होती म्हणताय, काय सांगू तुम्हाला. मग ती पण होती थोडीशी, ती पण घेतली आम्ही खाताना.
हम्म.
आणि अळू आता त्यांना पण दिलं मी थोडं, म्हणजे अर्ध दिलं त्यांना, जास्त दिलं, आम्हाला थोडं ठेवलंय. आता चेतनला बघूया आवडतं काय, चेतन नंतर तुम्हाला सांगेलच पुढच्या वगैरे ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये काय, हो ना.
हम्म. हो चालेल.
वहिनी लगेच म्हणाली, म्हणजे म्हणजे म्हणतात ना आपण पहिला घास तोंडात घेतो ना, तेव्हाच वहिनी म्हणाली वा खूप छान झाले असं म्हणाली ती. <laughs> हो चला आम्ही जेवण घेतो.
हम्म. चला हो ठीक आहे.
ओके, आणि नंतर आम्ही लाईव्ह घेणार आहोत, सर्वांनी लाईव्हला कंटिन्यू येत राहा मंडळी, कोणीच रागवू नका काय.
हो. येस. हॅलो.
तर मंडळी आताच लाईव्ह वगैरे संपली आहे आमची, बसली आहे कारण ती आधीपासून वरती होती.
हम्म.
हे बघा इथे बसली अनामिका मस्तपैकी, काय चालू आहे बघा तिचं, कशी बसली बघा स्टँडवर, खूप छान बसली बघा, किती मस्त. शोना कशी बसली बघा. आणि तर आता लाईव्ह संपलेली आहे, आता 12:30 वाजलेत घड्याळात बघा, एवढा उशीर झाला, थोडाच उशीर झाला, लेट झाला, नाही तर आम्ही लवकरच झोपतो. आणि सगळं आवरेपर्यंत पण आज खूप लेट झालेला आहे. आणि आताच लाईव्ह वगैरे संपली आणि कोकणी चेतन इकडे बसले आहेत, कोकणी डॉट चेतन नाव आहे यांच्या चॅनलचं, तर नक्की यांना पण सपोर्ट करा सर्वांनी मित्रांनो.
येस. हो, नवीन असेल त्यांनी, ज्यांनी केलं नसेल त्यांनी माझे व्हिडिओ रील्स पण बघा, ममताला पण सपोर्ट करा, ममताच्या पण बघा.
हां <laughs> आणि येस, माझे पण व्हिडिओ रील्स सर्वांनी जाऊन बघा, सर्वांनी सपोर्ट करा, छान छान कमेंट करा सर्वांनी. कोणी नसेल अजून सबस्क्राईब केलं तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ओके. <laughs> आणि हा माझा आजचा जो ब्लॉग आहे तो मी आता इकडे एंड करते आहे मंडळी.
येस. ओके.
तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा.
चलो bye bye, take care, see you.
चला बाय मंडळी,
भेटू आता आपण नवीन ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.